नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज मित्रांनो एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या दिवसाला एक भौगोलिकदृष्ट्या वेगळं महत्त्व आहे, ते महत्त्वही आपण समजून सांगू. त्याचबरोबर आजच्या एकवीस डिसेंबरचा आपल्या भारतावर काय परिणाम होतो याची माहिती घेऊ. आणि एकवीस डिसेंबर म्हणजे नेमकं काय, थंडीचा आणि एकवीस डिसेंबरचा संबंध कसा, त्याची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये जा जाणून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा, फॉलो करा, शेअर करा. मित्रांनो, एकवीस डिसेंबरचं महत्त्व समजून घेण्यापूर्वी आपण काही महत्त्वाच्या बेसिक गोष्टी आपण समजून घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी विषुववृत्त आहे जे की शून्य अक्षवृत्तावर गेलेला आहे, ज्याला आपण भूमध्य सागरी रेखा सुद्धा म्हणतो, इक्वेटर या नावाने सुद्धा त्याला ओळखलं जातं. मित्रांनो, सूर्याची स्थिती ही सध्या खाली मकर वृत्त आहे, तेवीस अंश तीस मिनिट अक्षवृत्तावर, आणि त्या ठिकाणी आज सूर्य आहे. मकर वृत्तावर आज खऱ्या अर्थानं सूर्यानं आपलं स्थान कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे संपूर्णपणे त्याचा आज एकवीस डिसेंबरला सूर्य हा दक्षिण गोलार्धामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो होतं काय, उत्तर गोलार्धामध्ये या भागात सूर्यकिरण ही तिरपी पडतात आणि पर्यायाने मित्रांनो हा जो पृथ्वीचा उत्तर ध्रुव आहे हा ध्रुव अधिक थंड होतो. मित्रांनो, सहा सहा महिने त्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होत नाही आणि अधिक थंड झाल्यामुळे या ठिकाणचे जे वारे आहेत, अति थंड वारे, हे वेगाने या ठिकाणी वाहायला लागतात. अगदी त्याच्या पूर्णपणे अशा सर्क्युलेशननुसार ते वाहतात उत्तर ध्रुवावर. परंतु ते जर वेगानं वाहिले तर आपल्या भारताकडे ते फारसे प्रवेश करत नाहीत किंवा इतर जगातल्या राष्ट्राकडे प्रवेश करत नाहीत. परंतु जर ते कमकुवत वाहत असतील, हे थोडेसे कमकुवत वाहत आहेत, त्यामुळे मित्रांनो या वाऱ्याने त्याची पातळी ही खाली खाली दक्षिणेकडे मार्गक्रमण करायला सुरुवात केलेली आहे. सध्या मित्रांनो या ठिकाणी एक डब्ल्यू डी सक्रिय आहे. अगदी कालपासून हिमवृष्टी सुरू झालेली आहे हिमालयीन प्रदेशामध्ये आणि त्याचा परिणाम म्हणून राज्यामध्ये, भारतासह राज्यामध्ये थंडी पडायला सुरुवात झालेली. परंतु मित्रांनो, म्हणावं तेवढी बर्फवृष्टी सध्या नाही, तरी पण थंडी आहे. याचं कारण काय असेल तर उत्तर ध्रुवाहून येणारी जी वारे आहेत ती थेट मित्रांनो भारतापर्यंत, अगदी दक्षिण भारतापर्यंत येत आहेत आणि म्हणून हिमवृष्टी नसताना सुद्धा भारतात बर्फवृष्टी सॉरी भारतात थंडीची लाट तीव्र झालेली आहे. नवे नवे संपूर्ण उत्तर गोलार्ध हा थंड झालेला आहे. मित्रांनो <clears throat> sorry काल परवा आपण सांगितले होते की कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू पर्यंत थंडी जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी थंडी पोहोचलेली, अगदी हैदराबादचं तापमान हंगामातील सर्वात कमी तापमान नोंदवलं गेलेलं आहे, पाच पॉईंट सहा चार चार अंश सेल्सिअस. तर सांगायचं म्हणजे उत्तरेकडील वाऱ्यामुळे हिमवृष्टी जरी नसेल तर उत्तरेकडील वाऱ्यामुळे हे वारे अगदी भारताच्या मध्य भारतापर्यंत पोहोचलेले आहेत. अगदी श्रीलंका वगैरे खाली नाही, परंतु संपूर्ण उत्तर गोलार्ध या उत्तरी ध्रुवीय वाऱ्याने थंड केलेला आहे. हिमवृष्टी नसताना सुद्धा भारतात चांगल्या पद्धतीने थंडी पडत आहे. डिसेंबरमध्ये मित्रांनो थंडीचे सर्व रेकॉर्ड तुटलेले आहेत. संपूर्ण उत्तर भारतात धुक्याची चादर आहे. रेल्वे सेवा, विमान सेवा, रस्ते सेवा विस्कळीत झालेली. आपण पाठीमागे म्हटलं होतं की डिसेंबरमध्ये रेकॉर्ड ब्रेक थंडी पडेल. अगदी ती चौदा अक्षवृत्त जे आहे आपल्या महाराष्ट्राच्या जवळ तिथपर्यंत थंडी पोहोचेल आणि त्याच्या खाली थंडी अगदी कर्नाटक याच्यापर्यंत ती थंडी गेलेली आहे, नवी नवी ती जात आहे. मित्रांनो, हे सर्व गोष्टी आहेत. आजचा एकवीस डिसेंबर हा उत्तर गोलार्धातला सर्वात लहान दिवस आहे. लक्षात घ्या, उत्तर भारत हा उत्तर गोलार्धामध्ये आहे, म्हणजे उत्तर गोलार्धातला एकवीस डिसेंबर हा सर्वात लहान दिवस आहे. या उलट उत्तर गोलार्धातली आजची रात्र सर्वात मोठी आहे. हे भौगोलिकदृष्ट्या आजच्या दिवसाचं महत्व आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी थंडीने आपला जम हा बसवलेला आहे. संपूर्ण भारतात थंडी कचट्यात आहे. महाराष्ट्रात विक्रमी थंडी पडत आहे आणि हे मित्रांनो एक दोन चार दिवस चालूच राहणार आहे. आपण पाठीमागे सुद्धा सांगितले, या सर्व कारणामुळे या मध्य भारतात असणारं उच्च दाब प्रणाली, हिमालयात पडणारे हिमवृष्टी आणि उत्तरेकडून येणारे ध्रुवीय वारे, त्याचबरोबर उत्तर आणि ईशान्य वारे या सर्व कारणामुळे राज्यात प्रचंड प्रमाणात थंडी पडत आहे आणि ती पडत राहणार आहे. मित्रांनो, ती साधारणतः अतिथंडी ही पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला जाणवेल आणि पंधरा जानेवारी नंतर थंडीचं प्रमाण कमी होईल, हा एक अंदाज झाला. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ढगाचं आच्छादन दिसत आहे. या पद्धतीनं हे ढग सरकत आहेत. अगदी या पश्चिम आशियातील जी राष्ट्र आहेत या राष्ट्रावरून जे ढग येत आहेत त्यामुळे या ठिकाणी काही प्रमाणात मित्रांनो जानेवारीमध्ये डिसेंबर एंडला वर्षाच्या शेवटी शेवटी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अगदी पंजाब, हरियाणा, दिल्ली एन सी आर या परिसरात आणि हिमालयीन भागात हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. ते डब्ल्यू डी सुद्धा येणार. मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं जानेवारीमध्ये दोन डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहेत आणि याचा परिणाम मित्रांनो अगदी मध्य प्रदेशपर्यंत ढगाच्या रूपात, पावसाच्या रूपात होऊ शकतो. या कालखंडात महाराष्ट्रातलं वातावरण सुद्धा थोडंसं ढगाळ होणार आहे, कारण अशा पद्धतीनं जर या भागात ढगांनी जर प्रवेश केला तर निश्चित त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या थंडीवर सुद्धा होतो. महाराष्ट्रात डिसेंबरच्या नंतर थोडी थोडी थंडी ढगाळ वातावरणामुळे कमी होईल, परंतु डब्ल्यू डीमुळे थंडीची तीव्रता आपल्याला जाणवत राहील, यात काही दुमत नाही. हा एक अंदाज झाला मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सातत्याने आपण एन्सो पॅसिफिक महासागरातील एन्सो कंडिशन यावर सुद्धा भाष्य सातत्याने करणार आहोत, कारण पॅसिफिक महासागर हा भारतीय हवामानावर एक परिणाम करणारा मोठा घटक आहे. भारतीय हवामानावर इतर घटक आहेत, बंगालचा उपसागर आहे, अरबी समुद्र आहे, हिंदी महासागर आहे, या ठिकाणचा I D आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो एम जी ओ फेज असतो. बंगालचा उपसागर या कालखंडात कसा उष्ण होईल तिची माहिती आपण सातत्याने पाहत राहू. पण एन्सो कंडिशन सुद्धा जी प्रशांत महासागर आपल्या इंडो पॅसिफिक आपण ज्याला म्हणतो या भागातून कसे वारे येत आहेत का, येणार आहेत का नाही येणार आहेत, परंतु अल्लिनो कंडिशनमध्ये ही वारे पूर्वेकडे जातात, पश्चिमेकडे येत नाहीत आणि पर्यायानं भारतामध्ये चांगला पाऊस पडत नाही. यावर सुद्धा आपण सातत्याने भाष्य करणार आहोत. सध्या मित्रांनो प्रशांत महासागरमध्ये जर पाहिलं, नजर टाकली तर जुलै ऑगस्टमध्ये मित्रांनो अडतीस टक्के, पहिला प पस्तीस टक्के होता अल्लिनो येण्याची शक्यता, आता ही अडतीस टक्के झालेली आहे. म्हणजे मित्रांनो अल्लिनो हा येणार आहे हे आता निश्चित झाले आहे. परंतु अल्लिनो जरी आला तो कसा तीव्रता त्याची वाढते आणि काय काय होते हे आपण येणाऱ्या काळात सातत्याने पाहत राहू. त्यामुळे व्हिडिओ आपले नवनवीन व्हिडिओ पाहत चला, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. आपण कुठेही असं मोगम भाष्य करत नाही, पुराव्याशिवाय, आधार असल्याशिवाय एवढं बोलणं मित्रांनो शक्य नाही, कारण एन्सो कंडिशनमध्ये अल्लिनो बळवण्याची शक्यता आता अडतीस टक्के झालेली आहे जुलै ऑगस्टमध्ये, सॉरी जुलै जुलै सप्टेंबरपर्यंत ती अडतीस टक्केपर्यंत जाण्याची शक्यता आहे. जुलै ऑगस्ट नाही, जुलै ते सप्टेंबरपर्यंत अडतीस टक्के जाणार आहे आणि ती वाढतच राहणार आहे. आणि वर्षाच्या उत्तरार्धात दोन हजार सव्वीसच्या उत्तरार्धात मित्रांनो तो उतरता चढता क्रम घेणार आहे. त्यामुळे आपल्याला सातत्याने त्या गोष्टीवर लक्ष ठेवावं लागणार आहे आणि एन्सो कंडिशनचा भारतावर कसा परिणाम होणार आहे हे पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचे आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या निमित्ताने एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.